नमस्कार, तुम्हाला Lek Ladki Yojana माहीत आहे का? ज्यांच्या घरात एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुलगी जन्माला आली त्यांच्या नावे महाराष्ट्र सरकार एक लाख एक हजार रुपये जमा करत आहे. तर याचे काही निकष आहे, मी तुम्हाला निकष नोटिफिकेशन आहे माझ्याकडे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. मुलगी महाराष्ट्राची रहिवासी असावी, म्हणजे मुलीबरोबर आईवडील देखील महाराष्ट्राचे असावे. मुली जन्मत एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर जन्मलेले असावे, म्हणजे कमीत कमी क्रायटेरिया एक एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये असावे आणि त्यानंतर जन्मलेले असेल तर ती म्हणजे लाभदायक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. आता अर्जासाठी त्यांनी आवश्यक कागदपत्रे दिलेले आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते सांगतो. मुलीचा जन्म प्रमाणपत्र, तिचा आधार कार्ड, आईवडिलांचे रेशन कार्ड, आधार कार्ड म्हणजे आईवडिलांचा देखील रहिवासी पुरावा, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, तर असं त्यांचं कागदपत्रे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक नोटिफिकेशन आहे की Lek Ladki Yojana ही महाराष्ट्र सरकारने मुलीच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी सुरू केलेली एक महत्त्वाची कल्याणकारी योजना आहे. या योजनेद्वारे मुलीला जन्मापासून ते अठरा वर्ष वयापर्यंत अनेक टप्प्यावर आर्थिक मदत मिळणार आहे. तर महाराष्ट्र शासन जो सध्या एक लाख एक हजार रुपये मुलींच्या नावे देत आहे, तर हे एकदम खात्यावर जमा होणार नाही, तर याला एक ड्युरेशन आहे. जन्म झाल्यापासून ते अठरा वर्ष होईपर्यंत हे टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहे. तर तो टप्पा देखील त्यांनी इथे डिस्प्ले केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. जन्माच्या वेळी पाच हजार रुपये, म्हणजे जन्म झाला आणि लगेच आपल्याला पाच हजार रुपये मिळणार आहे. इयत्ता पहिलीला प्रवेश घेतल्यानंतर सहा हजार रुपये, इयत्ता सहावीला प्रवेश घेतल्यानंतर सात हजार रुपये, इयत्ता अकरावीला प्रवेश घेतल्यानंतर आठ हजार रुपये आणि वय वर्ष अठरा झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये. तर अशा या टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. तर हा फॉर्म कुठून घ्यायचा, कुठं भरायचा, जमा कुठं करायचा, अशी विविध कारणं तुमच्या मनामध्ये असेल तर हा फॉर्म आपल्याला अंगण आपल्या गावामधील अंगणवाडी का सेविका आहे यांच्याकडे हा याची प्रिंट भेटेल, ती प्रिंट काढा, व्यवस्थितपणे फिल करा, त्याला आपले डॉक्युमेंट जोडा. आणखी तुम्हाला सरळ भाषेत डॉक्युमेंट सांगतो मी. आपला स्वतःचा आधार कार्ड, आपल्या मुलीचा आधार कार्ड, मुलीचा जन्म दाखला, वडिलां म्हणजे मुलीच्या आईवडिलांचा आधार कार्ड, त्यांचा रहिवासी पुरावा लागेल तुम्हाला तहसीलचा बरं का, गावाचा चालणार नाही, तहसीलचा. आणि त्याचबरोबर आईचे पॅन कार्ड, वडिलांचे पॅन कार्ड आणि जॉईंट अकाउंट लागेल, कुणाचा मुलीचा आणि आईचा जॉईंट अकाउंट लागतो. तर तुम्ही गावातील पोस्ट बँक इथे देखील ओपन करू शकता, तिथे देखील तो चालतो. आणि जॉईंट अकाउंटचा जो फोटो लावावा लागतो त्या अकाउंटला, तर मुलीचा आणि आईचा एकत्र लावावा लागतो, म्हणजे असे दोन फोटो एकत्र करून जमत नाही. तर मुलीला आईच्या कडेवर द्या कुश ते आणि त्यांचा एक जॉईंट अकाउंट फोटो काढा, डायरेक्टली दोघांचा एकच फोटो पाहिजे आणि तो आपल्याला पासबुकवर लावावा लागतो, म्हणजे त्याला फोटो लावताना देखील जॉईंट अकाउंट फोटो लागतो.
तर अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आपल्या गावातील अंगणवाडी का सेविका जा सेविकाकडे जा, त्यांना विचारा Lek Ladki Yojana काय आहे, त्याला निकष काय आहे, त्यांच्याकडून प्रिंट घ्या, व्यवस्थितपणे फॉर्म करा आणि पुन्हा त्यांच्याकडे तुम्ही सबमिट करा. सबमिट करताना एक ओ सी आपल्याजवळ ठेवा. सबमिट केल्यानंतर साधारण एका महिन्यामध्ये तुम्हाला लगेच पहिला हप्ता पाच हजार रुपये मिळतो आणि नंतर जेव्हा जेव्हा ते निकष सांगितले मी टप्प्याटप्प्याने तुम्हाला पुढील हप्ते मिळणार आहे. तर तुमच्या घरात देखील किंवा तुमच्या परिसरात किंवा तुमच्या पाहुण्यांमध्ये, रिलेटिव्हमध्ये कोणी असेल की ज्यांचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झाला, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांना देखील या गोष्टीचा नक्की फायदा होईल. धन्यवाद.